टोमॅटो पिकामध्ये आपण जर बेसल डोस दिला असल्यास त्यानंतर पुढे काय करावे प्रश्न पडला असेल तर टोमॅटो ड्रीपद्वारे अथवा आळवणी करणे पिकास खूप फायदेशीर व महत्त्वाचे ठरते. पिकास दिलेल्या खताचे विभाजन होऊन आवश्यक पोषकतत्वे उपलब्ध करण्यासाठी आजच ही आळवणी करणे खूपच महत्त्वाचे आहे. ट्रायथोर 200 ग्रॅम, व्हॅमरूल्स 200 ग्रॅम, आयबीए 4 ग्रॅम 200 लीटर पाण्यात घेऊन आळवणी करा किंवा ड्रीप असल्यास ड्रीपने सोडावे. ही आळवणी केल्यानंतर पिकास आलेला रिझल्ट आम्हाला नक्की कळवा. तसेच पिकाचे संपूर्ण वेळापत्रक मिळविण्याकरिता आजच आम्हाला संपर्क करा. वरील सर्व प्रॉडक्ट घरपोच बोलविण्यासाठी अॅमेझॉनवर स्टेप ऑर्गनिका सर्च करा किंवा खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करा. अधिक माहितीसाठी आमच्या ग्राहक सेवा प्रतिनिधीस संपर्क करा.